ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयाचे NMMS परीक्षेत यश. मुंजवाड येथील मोना एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी, सटाणा संचलित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयानं सलग दुसऱ्या वर्षी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले. यंदा विद्यालयातील तब्बल 14 विद्यार्थी ही परीक्षा उत्तीर्ण झालेत. या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे पदाधिकारी व शिक्षकांनी प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन केला. विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व पालकांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना ही केंद्र सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाच्या अखत्यारीत राबवली जाते. या परीक्षेचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील गुणवंत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत प्रदान करणं हा आहे. ही परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता 9वी ते 12वी दरम्यान दरवर्षी ठराविक आर्थिक सहाय्य दिलं जातं. ही शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना बौद्धिक व शैक्षणिक गुणवत्ता चाचणीच्या आधारे मूल्यमापन केलं जातं. त्यामुळे ही परीक्षा केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या आकलन, तर्कशक्ती आणि बुद्धिमत्तेचा कस लावणारी ठरते. ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयातून उत्तीर्ण विद्यार्थी बिरारी मानसी सतीश, सुकन्या शरद पगार, दुर्गेश प्रभाकर नंदन, युती किशोर भदाणे, तनिष्का गणेश गवळी, साक्षी ज्ञानेश्वर सोनवणे, अंशू राकेश शिंदे, अंश विलास सोनवणे, स्नेहल खुशाल गायकवाड, भूमिका प्रवीण कोठावदे, देवेश दीपक पवार, हर्षल संदीप पगार, सार्थक पृथ्वीराज गांगुर्डे, योगेश्वरी दादाजी जाधव या उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार व अभिनंदन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, सरचिटणीस अंजना गांगुर्डे, उपाध्यक्ष भूषण गांगुर्डे, सचिव डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका तृप्ती गांगुर्डे, शिक्षणाधिकारी अंबादास देवरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोहर खैरनार, जयश्री वणी व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी मनोज बागुल, वटार.